सदुसष्ट वर्षीय सनी देओलने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बेताब या चित्रपटातून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. हा चित्रपट रोमॅन्टिक होता, ज्यामुळे सनी देओलचा मोठ्या प्रमाणात चाहता वर्ग तयार झाला. त्यानंतर सनीने पडद्यावर अशी ऍक्शन दाखवली की पाहिल्यानंतर लोक त्याच्याबद्दल वेडे झाले होते. लोक त्याला बॉलिवूडचा ही मॅन म्हणतात. सनी देओलचे खरं नाव अजय सिंह देओल असं आहे. आपल्या दमदार अभिनय आणि डायलॉगची रुपेरी पडद्यावर धुमाकूळ घालणारा सनी देओल सध्या त्याच्या जाट चित्रपटामुळे चर्चेत आहे. या चित्रपटात सनी देओल त्याच्या जुन्या अंदाजात दिसतोय, त्यामुळे लोकांना या चित्रपटाकडून खूप अपेक्षा आहेत. काही दिवसांपूर्वीच त्याचा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित झालाय. सनी देओलचा जाट हा चित्रपट त्याच्या काही दृश्यांमुळे खूप वादात सापडला होता. दरम्यान तेवीस कट नंतर चित्रपटाला सी बी एफ सी कडून यू ए प्रमाणपत्र मिळालं आहे. स्वतः सनी देओलने या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन केलंय. त्याचा जाट चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करतोय. सोशल मीडियावर या चित्रपटाचे लोक खूप कौतुक करत आहे. तसेच चित्रपटाने पहिल्या दिवशी चांगला व्यवसाय केलाय. सदुसष्ट वर्षीय सनी देओलने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बेताब या चित्रपटातून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. हा चित्रपट रोमॅन्टिक होता, ज्यामुळे सनी देओलचा मोठ्या प्रमाणात चाहता वर्ग तयार झाला. त्यानंतर सनीने पडद्यावर अशी ऍक्शन दाखवली की पाहिल्यानंतर लोक त्याच्याबद्दल वेडे झाले होते. लोक त्याला बॉलिवूडचा ही मॅन म्हणतात. सनी देओलचे खरं नाव अजय सिंह देओल असं आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आलेल्या दामिनी चित्रपटातील ढाई किलो का हात हा हिट डायलॉग आज प्रेक्षकांना चांगलाच लक्षात आहे. याआधीही त्याचे चित्रपट हिट झाले होते, पण या डायलॉगमुळे तो लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच आवडता झाला होता. या चित्रपटात सनी मुख्य भूमिकेत नसतानाही त्याला मोठी प्रसिद्धी मिळाली होती आणि हा चित्रपट त्याच्या कारकिर्दीचा टर्निंग पॉइंट ठरला. आता सनीच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेते चित्रपट कोणते आहे ते आपण पाहूया. घायाळ एकोणीसशे नव्वद, दामिनी एकोणीसशे त्र्याण्णव, बॉर्डर एकोणीसशे सत्त्याण्णव, गदर टू दोन हजार तेवीस हे त्याचे मेगा हिट चित्रपट आहे. लोक अजूनही हे चित्रपट टीव्हीवर वारंवार पाहतात. दोन वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेता सनी देओल हा सुपरस्टार धर्मेंद्र यांचा मुलगा आहे. त्याने त्याच्या वडिलांकडून अभिनयाचे धडे घेतले आहेत. आता सनी देओलची एकूण संपत्ती किती आहे ते आपण पाहूया. सनी देओल हा एक लक्झरी लाईफ जगतो. सनी देओलची एकूण संपत्ती सुमारे एकशे तीस कोटी रुपयांपर्यंत आहे. तर तो एका चित्रपटासाठी दहा ते पंधरा कोटी रुपये फीस घेत असतो.
बॉर्डर टू आणि रामायण चित्रपटातही तो दिसणार आहे असं म्हटलं जात आहे. सनी देओलचं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस आहे. तसेच तो ब्रँड एंटरटेनमेंट मधून भरपूर कमाई करतो. मुंबईजवळ त्याचा एक सुंदर बंगला आहे आणि त्याला महागड्या गाड्यांचाही शौक आहे. सनी देओल जो सहसा चित्रपटाच्या पार्ट्यांपासून दूर राहतो, तो एक हेल्दी आयुष्य जगतो आणि त्याच्या फिटनेससाठी देखील तो ओळखला जातो. जाट चित्रपटानंतर तो बॉर्डर टू आणि रामायण या चित्रपटांमध्ये दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.